असं नाही बोलू.
सॉरी.
असं नाही बोलू.
Sorry, sorry.
मित्रांनो, मी तुमचा DSK. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका आपल्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? बरे आहात ना? आणि इकडे बघा, शिवानीची आवराआवर सुरू आहे.
हा, मी चालले आता.
तू कुठं चालली?
बँकेतले पैसे काढायला, जेवढे आहेत तेवढे.
शिवानीचं बँक अकाउंट आहे, पण ते बँक अकाउंट नाही पाहिजे आम्हाला, नॅशनलाइज बँक अकाउंट पाहिजे. त्यासाठी आम्ही आता बँकेत चाललो आणि तुम्हाला सांगतो की आता आम्ही बँकेत जाणार आहे अकाउंट ओपन करायला. तुम्हाला इकडे मम्मी दिसली असेल, हे बघा, हे बघा, ते याला जायच्या आधीच का हो गया, का हो गया मातोश्री?
ए बाई, नको येडे मला झोप, सर्दी झाली बा.
हा.
दुखायला बाबा.
कोण?
मला नको काढू.
हे बघा, हा?
मला कसं झालं?
हा?
तब्येत खराब होती तिची.
तब्येत खराब झालेली आहे मम्मीची आणि मम्मीला दवाखान्यात चल म्हणलं तर येत नाही. तर तिने काय केलं माहिती का? तिने सकाळी सकाळी सर्दीच्या गोळ्या खाल्ल्या. गोळ्या खाल्ल्यानंतर तिला बरं वाटेना असं वाटत होतं. माझी सर्दी राहिली त्या गोळ्यानी, पण तुझी कसं काय सर्दी राहिली नाही, मला तेच समजणार नाही.
का नाही
मग तू एक काम कर, चल माझ्या संग दवाखान्यात.
कोणत्या दवाखान्यात?
जाऊ आपण मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ.
जाईन थोडा वेळाने, तुला गोळी खाल्ली ना आता.
हा, तू आल्यावर.
दीपक दीपक हॉस्पिटल.
हा, तिकडे न्यावा नाही तर समशानात दीपक हॉस्पिटलमध्ये. हा ना, इथं डोंगरी तिथं जाईल ना.
पडेगा शमशा.
मग आता बारीक इथे दवाखान्यात, छोट्या दवाखान्यात गेली तिथेच होत ना.
मग बारक्या दवाखान्यात म्हण ना, मोठ्या दवाखान्यात काय मी मारायला लागले काय?
मग आता तू बरं वाटा ना तुला?
सर्दी कोणाला बी होती.
मग तू कसं जाणार डिलिव्हरी करा?
जाईन मी.
डिलिव्हरी करायला जाणारच तू.
जाईन मी नंतर बरं वाटलं.
पळत पळत जाणार.
बरं वाटलं.
हा.
बरं का?
बरं वाटलं, जाईन.
डिलिव्हरी होईल तुम्हाला बरं वाटूस तर.
मग
रक्त चालू दिसत इकडं सगळं.
मग लेकरं होते ना दोन तीन तुम्हाला जाऊस तर दुखणं नीट होऊस
मग
हा.
तर.
नाही, उद्या बरं वाटलं.
उद्या कसं बरं वाटत?
जाईन मी बरं वाटलं.
उठून बस ना जरा, उठून बस जरा, 2 मिनिटं बोल आमच्या संग, बोल 2 मिनिटं इतक्या.
जागा रिकामी उठता येणार मग काय तरी.
काय बोलायचं मी काय मारायला लागले काय तर अजून मला बोल बोल करायला लागले.
मग उठून बस. मग मग दुखणं आलं तर एवढं माणसाने आराम नाही करावा.
हं?
मग ती काय करते माहिती पप्पा, काल रात्री ते 3 वाजता उठली आणि तिथून कुठून आतमधून साडी काढली, ती हिरवी, आणि ती साडी काढली. मी व्हिडिओच नाही काढला त्या गोष्टीचा, मी व्हिडिओ नाही काढला आणि व्हिडिओ काढला असता तुम्हाला लय मजा आली.
हे काय झेंडूबामच्या बाटल्या.
मग आणि झेंडूबामच्या बाटल्या बघा केवढं कुठे.
राव बाबा सीधन झोप.
हे बघा, एक, ही दुसरी वाटतं, दोन. एवढ्या झेंडूबामच्या बाटल्या काय करायच्या तुला?
असं
मी येऊ का
मग
नाही याच्यात टाकली हा.
दुकानावर? दुकानावर येऊ का?
नको येऊ, नको.
नको, दुकानावर येते आणि बाबा काय करते, ते झोपते दुकानामध्ये, दुसऱ्याला बी झोप आणते माहिती का.
नको नको.
मग काल दोघांची बी तब्येत खराब, आम्ही आमचीच तब्येती हालचाली बेकार होऊ लागल्या.
आराम कर, थोडं आराम कर.
मग
आराम कर, तू काम कर, नाही, पण आराम करू.
त्यामुळे सर्दी मला बी आलेली म्हणा.
तब्येत खराब असल्या का करणार काम होत नाही.
ती दवा दे बरं प्यायला ते शिवानी बाटली किती
ती तीच जबाबदारी.
दवा दे ना.
हे बी आणले म्हणा तिला कर औषध.
कळलं असतं ते. हे कसलं औषध आहे काय
काकाची बाटली दिली.
हे? Focus focus. हा काय आहे? कनक कासव सभी प्रकार की खाशीची दवा आहे ही.
कणकासव. कणकासव. हा, मग खासीच आली मग.
खाशी कुठं आली तुला?
सर्दी खोकला सगळं प्यायची पद्धत का?
आणि मला नाव ठेवतात आहे ना, माग तर मलाच नाव ठेवायचं होत्या ना. तू असं औषध पे
ती ही बी तशीच पेती पप्पा, ती बी तशीच पेती. मग ते माग पसारा काय आहे?
दारू प्यायल्यावानीच करायला.
मग असं नाही बोलू, असं नाही बोलू, असं नाही बोलू.
दारूचे. सॉरी sorry sorry
Good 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 manner bad manners, असं नाही बोलू, असं बोलायचं नाही.
sorry sorry.
हा
गलती हो.
मला फक्त एकदाच सर्दी झाली, मी एकदाच गोळी खाल्ली. आणि ती सर्दी कशामुळे झाली? कारण दुकानासमोर जे कचरा म्हणजे ते पाडापाडीचं
किती रुपयाची बॉटल आहे पप्पा ही?
130.
130 का काय करू.
माझ्या याच्यावर
ते पाडापाडी झाली का दुकानासमोर, ते त्याची धूळ जी आली ना, त्या धुळीमुळं सगळं इन्फेक्शन झालेलं आहे,
हा
तुम्ही लोक काय करा, लाईट बिट बंद करा आणि दरवाजा बाहेरून लावून घ्या आणि निघून जा तुम्ही.
बाकी काहीच नाही.
मला झोपू दे मला झोपू दे.
झोपते तिला. ते झोपले बरं वाटणार तिला, आराम केला की बरं वाटणार.
नाही तर ते दुकानात येऊन झोपत मग ते सगळं.
मग धुळे तिथं त्याच्यामध्ये ना
मग तिथं धुळे, तिथं धुळेमुळे जास्त त्रास आहे.
लावून घे जा.
आता मी काय करणार आहे, मी बी मास्क वापरणं चालू करणार आहे, कारण मला असं वाटतं त्या धुळीमुळे खूप त्रास होतोय आणि मला इन्फेक्शन थोडंफार, मला नाही आमच्या दोघांनाच मेन इन्फेक्शन झालं होतं, बाकी कोणाला झालं नाही.
त्यांना बी झालं पण ते नाही झालं.
हा.
नाही, आपलं नाही ठेवतो तेव्हा.
आपल्याला काय होत नाही बाबा.
आपलं वय जास्त आहे ना, 58 वर्ष आहे ना, त्याच्यामुळं.
हा.
माझं पण वय जास्त आहे ना, म्हणून मला काही होत नाही.
ती पप्पाला आडवं.
हा.
नाही नाही हो, आडवं नाही बोलत, मला आडवं बोलताच येत नाही, काही नका म्हणून.
पप्पाला आडवं बोलते तू? हा मग पप्पाला आडवं बोलते मग.
काय म्हणली मग पप्पाच्या ऐकून पप्पा रे.
पप्पाची साथीदार आहे मी असं म्हणायचं, म्हणजे आम्हाला दुखणं येत नाही तर तुम्हाला दुखणं येतात म्हणून म्हणले.
हम्म.
अजून डिलिव्हरी बाकी आहे, डिलिव्हरीला जायचंय. ती मॅडम तर आता तिला 9 महिना पूर्ण होऊन कमीत कमी आता समजा 4 का 5 दिवस वरती झालेत, 9 महिना कंप्लीट होऊन 5 दिवस वरती झालेत, तरी बी ती अजून ती जाते ड्युटीला.
5-6 दिवस.
म्हणजे कितीच अवघड काम आहे. तिला म्हणलं मम्मीला पाठवू का, ती म्हणते नाही. आता ते मला काही समजत नाही काय मिळेल तिचा
हम्म.
हिचं बी पाठवायला काय दुखायला काय.
डिलिव्हरी. हा हिला बी पाठवायचं, ही आधीच दुखणी घेऊन बसली, हिला टेन्शन आलं की माझ्या म्हणजे मुलीचं काय होईल, लेकीचं काय होईल, सगळं लेकीचं टेन्शन, पोराचं काही टेन्शन नाही. पोरग उलट जाऊ द्या.
तुम्हाला काय लेकरं होणार, तुम्हाला काय लेकरं होणार आहे का आता तुमचं टेन्शन घ्यायला?
हा मला टेन्शन घ्यायला पाहिजे थोडंसं.
पोराचं टेन्शन कवर असतं आई बापाला माहिती ना.
मग तब्येत हे बघा, सरक बाजूला, हे सरक बाजूला हट. हे बघा पोराची तब्येत जरा कमी झाली, वाळून गेला बिचारा, ते विचार करायचं.
कमी
हम्म.
मग मग
कमी झाली का ते पोराचं टेन्शन कवर असतं आई बापाला.
आणि हे ड्रेस बघा आता हिला ना असे असे ढगाळे ढगाळे ड्रेस वापरायला देणार आपण हं?
मोठं होत नाही तवर, आणि लग्न होत नाही तवर टेन्शन असतं. आता कोण नाही टेन्शन घेणार तुमचं, ताण नका घेऊ.
बघा आता कसं म्हणणं आहे यांचं. आता आम्हाला जायचं दवाखान्यामध्ये आणि आपलं सॉरी बँकेत बँकेत डोकं बधीर झालंय माझं.
दवाखान्यात.
हे दवाखाना दवाखाना बघू बघू डोकं तोंडामध्ये दवाखान्यात येतंय माझ्या. दवाखान्यात जायचं, दवाखान्यात जायचंय. सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ शूट करून घ्यावा, परत व्हिडिओ पडत नाही. मग मला सगळीकडे मेसेज येणं चालू होते, दादा व्हिडिओ कोण नाही आला, दादा व्हिडिओ कोण नाही आला, दादा व्हिडिओ कोण काढत नाही.
मग टाकायचं ना आता.
कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो एवढे सगळे पराक्रम आमच्या घरात होत राहते, तर कुठं व्हिडिओ काढावं कुठं नाही मला तेच सुधरत नाही. आणि रात्रीच्या टायमाला ते व्हिडिओ नाही काढला मी. रात्री एकटीच साडी घेऊन बसली ती, त्या साडीला कचा कचा कापलं काही तिने आणि त्याचे बाळातनी तयार केले बिचाऱ्याने. काय मला काही समजत नाही मिळत.
मला जायचं होतं पण आता दुखणं आलं तर काय करू?
तब्येत खराब झाली.
आणि आमच्या घरात झोपी सगळ्याच्या उडून गेलेले आहे, सगळ्याच्या झोपी उडालेले आहे. कोण काय करतं आणि कोणाचाच मेळ कोणाला नाही. सगळे एकामेकाचा सगळं बिग बॉसपेक्षा बी अचानक भयानक घर चालू आहे. फक्त एवढंच आहे, बिग बॉस नाही आमच्या घरामध्ये.
ते कमेंट काय आली म्हणे, शिवानीच्या आई वडिलाचं काय आहे?
काय?
हं?
ते त्यांचं एवढं काही विशेष नाही आहे त्या गोष्टीवरती कमेंट.
काय नाही, आम्हीच नाही काय घेतलं.
ते फ्रीजसाठी
नाही, आम्हीच नाही
नाही नाही नाही
तू फ्रीजची जी मागणी केली का, तर ते म्हणे शिवानी हे नको मागू, ते नाही मागितलं पाहिजे.
मागितलं.
मग शिवानीच्या आई वडिलांचं कर्तव्य होतं.
नाही, काही
बर नाही मागत,
हा हा
काही गरज नाही आम्हाला.
नाही मागत.
नाही, आम्हाला काही गरज नाही. आम्हाला ना फ्रीजची गरज आहे तिच्या आई वडिलाकडून, ना कशाचीच आवश्यकता नाही.
हे बघा, ज्या दिवशी लग्न फिक्स झालं का तेव्हाच तेव्हाच डिक्लेरेशन झालं होतं की आम्ही एक रुपया आम्ही काही घेणार नाही, काही देणार नाही.
हा, तेव्हाच सांगितलं आम्ही त्यांना, आम्हाला फक्त मुलगी द्या,
आमच्याला तुमचा ते संसाराचं काय गोष्ट होतं तुमचा, त्याच्यात ते फ्रीज बिरीज काय असतं संसार म्हणजे ते बोलायची गोष्ट.
फक्त मुलगी द्या म्हणलं होतं आम्ही.
राग नका येऊ देऊ ताई, मी फक्त तुम्हाला डिक्लेरेशन देतो त्या गोष्टीचं की काही घेतलं नाही आम्ही. नको आपल्याला
नको, अपेक्षा बी नाही आम्हाला.
अपेक्षाच नाही आपल्याला, कोणत्या गोष्टीची अपेक्षाच नाही.
कोणाचं एक रुपया नको. हा
आपल्याला फक्त मुलगी चांगली पाहिजे होती.
हम्म. हम्म.
आपण त्यांना म्हणलोच नाही ना हे द्या ते द्या, काहीच नाही.
हा
फक्त लग्न करून द्या, घेऊन आलो तिला, बस एकटीलाच आणलं आम्ही, काही पसारा आणला नाही त्यांचा.
हम्म. पसारा नाही आणला.
आणि आमच्या घरात होतं ना ऑलरेडी सगळं होतं, काही गरजच नव्हती ना आपल्याला.
हम्म.
ते आता नशिबाने ते बंद पडलं ते आल्यावर.
हम्म. नशिबाने म्हणजे आधीच बंद होते ते. दोन वर्षापासून ते फ्रीज बंद पडलेलं आहे, आजचं नवीन नाही आहे.
हो ना, मग ते आधीच बंद होतं, आधीच बंद होतं ते.
आणि मग मी टीव्ही घेतली.
नाही, अगोदर चालू होतं ना.
हे बघा, आपण आपले म्हणजे लग्न करतो त्यानंतर नवीन नवीन चालू करतो, तर आपण हळूहळू आपल्या स्वतःच्या गोष्टी घ्यायला पाहिजे. आपण आपल्याच
आणि अपेक्षा करू बी नाही
हा, स्वतःच्या मग अपेक्षा नाही करा
अपेक्षा नाही करायला पाहिजे.
मुलीकडून.
कोणत्याच मुलीला.
आपल्या सासरवाडीकडून आपण अपेक्षा नाही करायला पाहिजे, मला हे भेटन, मला ते भेटन, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. मला तर अपेक्षा नाही आहे, म्हणून मी कोणती गोष्ट नाही घेतलेली आहे का नाही.
नाही नाही, या अपेक्षा ठेवायचीच नाही.
आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी सगळ्या क्लिअर कमेंटमध्ये.
आम्ही फक्त एका गाडीत एक शिवानीला टाकून आणलं.
आणि हां, दोन गाड्या, एक क्रुझर होती आणि एक एर्टिगा होती, दोन गाड्यामध्ये टाकून आणलं.
दोन गाड्या, हा, दोन गाड्यामध्ये फक्त शिवानीला आणलं.
आता तुम्हाला सांगतो, बाकी तुम्हाला जे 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 व्हिडिओ स्टार्टिंगपासून बघतात त्यांना काही सांगायची गरज नाही आहे.
त्यांच्या नशिबात असलं तर इथून पुढे सगळं काही चांगलं होईल.
हां,
त्यांच्याकडून अपेक्षा करणं काय हं.
आणि राहिली शिवानीची गोष्ट, तर शिवानीला फ्रीजसाठी तडजोड करायला
ते बी घेऊ आपण.
मीच सांगितलं होतं. म्हणजे कसं असतं माहिती का, थोडाफार कन्सेप्टेड व्हिडिओ असतो, थोडाफार स्क्रिप्टेड पण असतो, थोडाफार क्लिअर पण असतो. आता रेग्युलर रोज
पण आता गरज नाही
नाही तर ताई बोलले ते बरोबर आहे, पण कसं आहे, आपणच म्हणलो ना त्यांना आम्हाला काही नको म्हणून, आम्हाला फक्त मुलगी पाहिजे होती.
रोज रियालिटी दाखवतो, पण आता जे हां जाऊ द्या, बाकीच्या गोष्टी टेन्शन नाही घेता. चॅनलला सबस्क्राईब करा, पुढं अजून काय काय होईल ते बघायला भेटेल. कंटिन्यू एकसारखंच घरात दाखवत नाही मी. आणि सगळ्यांना खूप खूप thank you. पप्पाला खूप सारे बड्डेचे विशेष आले, त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचं.
असंच असंच सपोर्ट करत राहा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जावा. लाईक करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा जावा. आता भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळाने, कारण आता आवराआवर चालू आहे, बँकेत जायचं आहे. शिवानी आवर ना लवकर, कवर आता मग कवर तेच बघत बसायचं का किती वेळ?
झालं माझं.
हां, आवरत नाही काही नाही, लवकर आवर आवर करत नाही. निघालो आता बँकेमध्ये, बघू आता पुढं काय होतं काय नाही. मम्मीला तर झोप लागली वाटतंय का?
चलो चालले.
तर हे बघा शिवानी आलेली दुकानामध्ये. आता शिवानीचा आवाज येत नसेल तुम्हाला, शिवानीच्याकडे माईक देतो मी, कारण माझा आवाज जो आहे तो कमी येईल तुम्हाला आणि शिवानीचा आवाज जास्त येईल आता.
माझा आवाज जास्त येईन तुम्हाला, कमी नाही येणार. कमी नाही येणार, जास्त येईन आवाज.
हे बघा मम्मीकडे पण एक माईक दिलेला आहे.
कुठे उंदीरची डेड बॉडी दाखवा.
टाकल्या काल सगळी साफसफाई केली काल दुकानातली माहिती का, म्हणून जास्त दुकान आलं.
आमच्या दुकानामध्ये उंदराची डेड बॉडी सापडलेली आहे. आता मला असं वाटायला लागलं इथं साप बी पण फिरत असेल, काही भरोसा नाहीये, सांगता येत नाही. आणि हे बघा प्रिंट बघा आमची कशी प्रिंट फिरती बघा, आहे का डुप्लिकेट.
नाही नाही, सगळं साफसफाई केली आता, सगळी सफाई झाली आता.
वाचतंय ते.
दोन साईडच्या प्रिंट निघतात, दोन्ही साईडच्या तुम्हाला प्रिंट दाखवतोय बघा. येईन येईन थांबा येईन, ती तिकडून आली आली आहे का?
काय ग,
हे बघा आलं, परत बाहेर आतमध्ये वडील.
सगळी सफाई केली बघ तिकडं माग शिवानीच्या पाठीमाग.
आणि प्रिंटिंग चालू आहे, तिकडे बघू शकता सगळी साफसफाई झालेली आहे. कारण इतका पाऊस पडला 2 दिवसापूर्वी तर थोडी भीती वाटत होती, काय सांगू तुम्हाला. आणि शिवानीचं पासबुक आलेलं आहे, पासबुक कुठे? शिवानी नवीन बँक अकाउंट उघडले, पैसे बँकेत टाकायला
आहेत ना तुमच्याकडं?
काय पैसे दिले ना? तू दिले ना सकाळी?
बँकेत टाक,
मग
बँकेत टाकायचे पैसे 5 लाख रुपये,
ए
10 लाख रुपये,
5 लाख
5 लाख कशाचे? 500 टाकले की 5 लाख टाकले?
5 लाख,
500 रुपये लागले, 500 रुपये, 5 लाख नाही लागले, 500 रुपये.
हा ना,
5 लाख रुपये टाक.
येड्यावर गप्पा मारते.
मी आरडायला माहिती का, माझा आवाज यावा म्हणून
5 लाख रुपये टाकले, माहिती का?
हा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही ते कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. आता व्हिडिओ एवढाच होता, फक्त टाइमपास मध्ये शेवट करायसाठी आलतो. बाकी काहीच नाही. तुम्हाला आवाज येत नसेल बाहेरचा, कारण आता टाइमपास एवढा झोप आली. हिला फक्त खायचं, पियायचं, झोपायचं, नुसतं हेच काम सुधारायला लागलं, बाकी काही सुधारलं मग मग मग
सोडा ना मला. भाजी करायची, मेथीची भाजी. मेथीची भाजी करायची.
काय नाही करायचं.
चला, भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा.
स्वस्त राहा, मस्त राहा.